श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा मार्चला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे होळी. हुताशनी पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती गुरुवारी तेरा मार्चला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती जी आहे तर ती शुक्रवारी दिनांक चौदा मार्च या दिवशी बारा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार पौर्णिमा तिथी ही तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवारी साजरी करण्यात येणार आहे. याच दिवशी होळी सण हा देखील आपल्याला साजरा करायचा आहे. होळी हा पूर्ण भारतामध्ये साजरा केला जाणारा सण आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो. होळीच्या दिवशी सर्व नकारात्मकता त्या होळीमध्ये जाळून टाकायची प्रथा आहे. होळी हा सण असत्यावरती सत्याचा विजय, अधर्मावरती धर्माचा विजय या नावाने ओळखला जातो. होळिका सण हा आपल्याला साजरा तर करायचाच आहे, त्याचबरोबर या दिवशी भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी यांचा आपल्याला पूजा करायची आहे आणि भगवान श्री हरिविष्णूंचं एक रूप जे आहे ते म्हणजे नृसिंह अवतार. या अवताराची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे नृसिंह कोण आहेत, कारण नृसिंह हे भक्त प्रल्हादाला त्रास देणारे हिरण्यकश्यपू हे यांचा वध करणारे नृसिंह अवतार जो आहे तो भगवान विष्णूंचाच आहे आणि त्यांचा त्यांच्या या अवताराची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या पद्धतीने करायचा आहे, हा उपाय केल्यानंतर आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी संपेल, इतका हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तोपर्यंत कुठेही न जाता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचली जाईल. आणि तसेच जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा.
होळी हा दिवस पौर्णिमेच्या दिवशी येतो आणि होळीच्या दिवशी अनेक प्रकारची तांत्रिक क्रिया ह्या केल्या जातात. होळीची रात्र ही तांत्रिक क्रियासाठी प्रसिद्ध रात्र मानली जाते. आपल्याला आपल्या घरातील दोष, अडचणी, संकट, विघ्न, इडापिडा, त्याचबरोबर काही नकारात्मकता घरामध्ये असेल, काही वाईट शक्ती घरामध्ये असेल तर ती या होळीमध्ये जाळून टाकण्यासाठी तर या दिवशी आपल्याला काही छोटे छोटे उपाय हे करायचे असतात. जर घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडत आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला त्या व्यक्तीला अंगाला उटणं चोळायचं आहे आणि ते उटणं सुकल्यानंतर ते उटणं काढून घ्यायचं आहे आणि ते काढलेलं जे उटणं आहे ते उटणं काढलेले जे काही त्याचे पोपडे असतील त्याची गोळी तयार करायची आणि ही गोळी संध्याकाळी जेव्हा आपण होळी पेटवू त्या पे हो होळीमध्ये तुम्हाला जाळून टाकायची आहे. यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. तसेच या दिवशी पहा, महिला ज्या आहेत यांनी आपले केस जे आहेत तर ते अजिबात मोकळे सोडायचे नाही. तसेच होळीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन देखील तुम्हाला करायचं आहे. होळीला पुरणाचा नैवेद्य देखील तुम्हाला दाखवायचा आहे. गोडाचा नैवेद्य आपण पुरणपोळीचा अर्पण केला की आपल्या घरामध्ये वर्षभर गोडावा राहील. आपल्या घरातील इडापिडा दूर करण्यासाठी काही वस्तू ज्या आहेत तर त्या होळीमध्ये टाकल्या जातात, जाळल्या जातात. तर तुम्हाला काय करायचं आहे तर जे सुकं खोबरं आहे तर ते तुम्हाला त्या होळीमध्ये जाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला गोमती चक्र जे आहे ते सुद्धा होळीमध्ये टाकायचे आहेत आणि ज्या आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या कोवड्या वापरतो त्या कोवड्या देखील तुम्हाला या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर गहू असतील, तांदूळ असतील, त्याचबरोबर आपल्याला कापूरसुद्धा होळीमध्ये टाकायचा आहे. या प यासारख्या ज्या वस्तू आहेत तर त्या होळीला अर्पण करायच्या आहेत. वस्तू टाकत असताना आपल्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी असतील तर त्या दूर होऊ दे असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, एक नारळाचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता तो कसा करायचा आहे ते आता आपण पाहूया. एक पूर्ण नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि होळीच्या दिवशी नारळाला किती महत्त्व असतं हे सर्वांनाच माहीत आहे. नारळ हा प्रत्येकजण होळीमध्ये अर्पण करत असतो. नारळामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं खूप मोठी ताकद असते. आपल्याला हा उपाय कशासाठी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला आपलं आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणजेच आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला मिळत नाही. खूप मोठं कर्ज तुमच्यावरती झालं आहे आणि ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नाही आहे किंवा ते कर्ज तुमच्याकडून फिटलं जात नाही. तसेच सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत आहेत. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात आहे. नेहमी पैशांच्या अडचणी घरामध्ये जाणवत आहे. प्रत्येक कामामध्ये तुम्ही ते काम करायला गेलं की त्यामध्ये तुम्हाला अडथळे येत असतील आणि तुमची जी काही एखादी इच्छा असेल तर ती कधीही पूर्ण होत नसेल, तर अशा काही ज्या समस्या आहेत तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा एक प्रभावी उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. हा उपाय जो आहे ना तर तो तुम्हाला होळीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करता येणार आहे. तर तुम्हाला नारळ घेताना त्या नारळामध्ये पाणी असावं, त्या नारळाला शेंडी असावी असा जटाचा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ घेताना घरामध्ये पूजेचा नारळ आहे आणि तो तसाच पडलेला आहे, मग तो तुम वापरायचा का, तो अजिबात नाही. तुम्हाला नवीन नारळ घ्यायचा आहे. कोणताही घरामध्ये पूजेचा किंवा तुम्ही इतर कामासाठी आणलेला जो नारळ असेल तर तो तुम्ही वापरू नका, दुसरा नारळ घ्या. त्यानंतर तुम्हाला जे कलावा आहे म्हणजेच लाल पिवळा धागा जो आहे तर तो धागा घ्यायचा आहे आणि तो धागा त्या नारळाला तुम्हाला गुंडाळायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक पिरियड्स असतील तर तुम्ही हा उपाय करू नका. तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करता येणार आहे. हा उपाय करताना नारळ आणि हे रक्षासूत्र जे आहे म्हणजे जे काही लाल पिवळा धागा आहे कलाव्याचा तो घेऊन तुम्हाला देवघरासमोर बसायचा आहे, आसन टाकून बसायचा आहे. देवघरातील दिवा आधी प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. तर दोन्ही हातामध्ये तुम्हाला हा नारळ घेऊन बसायचा आहे आणि नारळाचं शेंडी जी आहे ती देवांकडे असायला हवी, अशा पद्धतीने तुम्हाला नारळ धरायचा आहे. यानंतर ऋणमुक्ती नृसिंह स्तोत्र हे तुम्हाला म्हणायचं आहे. आता तुम्हाला हे जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला सर्च करून ते तुम्ही लावून देऊ शकता. हे तुम्हाला एकवीस वेळेस पठण करायचं आहे. हा नारळ तुम्हाला घरामध्ये संपूर्ण जागेवर फिरवायचा आहे. फिरवत असताना हा जो लाल कलरचा धागा आहे तर तो तुम्हाला त्याला गुंडाळायचा आहे, सात वेळा गुंडाळायचा आहे. हा नारळ घरामध्ये फिरवत असतानाच हा रक्षासूत्राचा धागा जो आहे तर तो तुम्हाला सात वेळा त्या नारळाला गुंडाळायचा आहे. तुमच्या हॉलमध्ये, किचनमध्ये किंवा बेडमध्ये सगळ्या ठिकाणी तुम्हाला हा फिरवायचा आहे आणि हा नारळातला जो धागा आहे तो गुंडाळायचा आहे. गुंडाळत असताना तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की माझ्या घरातील जे काही इडापिडा असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल ते संपू दे, माझ्यावरचं जे कर्ज आहे ते मुक्त होऊ दे, माझ्या घराची प्रगती होऊ दे, माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर नांदू दे. तुम्हाला पैशांच्या अडचणी असतील तर त्या संदर्भात तुम्हाला बोलायचं आहे. अशा पद्धतीने ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यासाठी तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही रात्री होळी पेटवणार आहात त्यानंतर तुम्हाला हा नारळ होळी पेटवल्यानंतर त्या होळीमध्ये तुम्हाला अर्पण करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळेल. तुमच्या जीवनामध्ये जर कर्ज असेल तर कर्ज मुक्ती होईल. त्याचबरोबर जीवनामध्ये दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी असतील त्या दूर होऊन जातील आणि तुमच्या घरातील इडापिडा ती पण टळून जाईल आणि तुमच्या घरामध्ये पैसासुद्धा येऊ लागेल. अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तो होळीच्या दिवशी करायला अजिबात विसरायचं नाही. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न नक्की करा, जेणेकरून त्या व्यक्तींचे सुद्धा जे काही अडलेली कामं असतील किंवा काही दोष अडचणी घरामध्ये असतील त्या देखील दूर होतील. इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.